आज फ्रेंड्स तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मस्त असा वाकटी आणि बोंबीलचा रस्सा. तर सर्वात प्रथम इथे मी बोंबील आणि वाकट्या कट करून यांना मस्त असं गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत, पाहू शकता. भिजतात तोपर्यंत इथे मी लगेच पातेले ठेवलेले आहे गॅसवर आणि छान असं तेल घालून घेते दोन ते अडीच चम्मच. तेल चांगलं गरम होताच मी इथे घातलेले आहे कट केलेली हिरवी मिरची दोन ते चार. त्याच्यानंतर मग इथे मी थोडासा क्रश केलेला लसूण ॲड केलेला आहे. तर आता हे चांगलं परतून घेते, तेलावर फ्राय करून घेते. त्याच्यानंतर मग मी इथे लगेच ॲड केलेला आहे कांदा. कांदा मी एक ते दोन घेतलेले आहेत छोटे साईजचे आणि छान असे बारीक कट केलेले आहेत, पाहू शकता स्लाइसनुसार. टोमॅटो ॲड केलेला आहे. आता हे चांगलं तेलावर परतून घेते, म्हणजे फ्राय करून घेते. फ्राय करून झाल्यानंतर मग याच्यामध्ये मी ॲड करणार आहे हळद आणि घरगुती मसाला ॲड केलेला आहे. आता हे मसाले चांगले तेलावर फ्राय करून घेते आणि याच्यामध्ये ॲड केलेले कोथिंबीर. कोथिंबीरने आपल्या भाजीला, कोणत्याही भाजीला छान टेस्ट येते. आता हे चांगलं चा फ्राय केलेलं आहे, पाहू शकता कलर तर मस्त झालेला आहे. त्याच्यानंतर मग मी ॲड केलेलं आहे तिथे बोंबील आणि वाकट्या स्वच्छ धुवून घेतल्या मी दोन तीन पाण्यामध्ये. गरम पाण्यात टाकल्याने कसं आहे, त्याचा वास जो उग्र असतो तो निघून जातो, त्याच्यामुळे गरम पाण्यात टाकण्याची आवश्यकता असते. आता हे चांगलं मिक्स करून घेते मी, पाहू शकता. त्याच्यानंतर मग इथे ठेवते झाकण पूर्ण मिक्स करून झाल्यावर आणि झाकणावर पाणी ठेवते थोडंसं. चम्मचसुद्धा धुवून घेते, पाहू शकता. तर आता ते ताटातलं पाणी गरम झालेलं आहे ते मी भाजीमध्ये ॲड करून घेते आणि आपल्याला कितपत पाणी पाहिजे तेवढं आपण पाणी ॲड करू शकतो, म्हणजे आपल्याला ग्रेव्ही केवढी पाहिजे त्यानुसार. त्याच्यात मी ॲड केलेला आहे बटाटा आणि मीठ अजून ॲड नाही केलं, कारण बटाटा कसा पटकन शिजत नाही मिठामुळे. तर आता मिक्स करून घेते असं आणि परत झाकण ठेवून देते आणि झाकणावर परत पाणी ठेवते. आता आपण पाच ते सात मिनिटानंतर परत चेक करून घेऊया. तर थोडा वेळ झालेला आहे आणि मस्त भाजीला उकळी पण झालेली आहे आणि आपला पाहू शकता बोंबील बटाटा आणि वाकटी एकदम मस्त झालेली आहे. आता पा पाहू शकते मी इथे बटाटा चेक करते तर बटाटा आपला चांगला शिजलेला आहे. तर आता याच्यात मी ॲड करते चवीप्रमाणे मीठ, कारण बटाटा आपला शिजलेला आहे. आणि छान अशी कैरी घालते. तर आता उन्हाळ्याच्या वातावरणामुळे आपण कैरी ही नक्की मच्छीमध्ये म्हणजे कोणत्याही फिशमध्ये ॲड केली ना का त्या भाजीची टेस्ट एकदम अप्रतिम लागते आणि सुक्या मच्छीमध्ये जर खरंच खूप छान लागते. तर आता मी चांगलं मिक्स करून घेते हे आणि परत झाकण ठेवून देते आणि थोडंसं पाणी ॲड करते जे ताटातलं गरम झालेलं आहे आणि भाजीला छान अशी उकळी येऊन देते. थोडा वेळ ठेवते झाकण.
तर पाहू शकता मस्त अशी तरीवाली आपली वाकटी आणि बोंबीलची भाजी झालेली आहे तयार. तर कशी वाटली फ्रेंड्स मला नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू नका. तर छान अशी झालेली आहे आणि आता वरून घालते कोथिंबीर. तर अशा प्रकारे बोंबील आणि वाकटीची भाजी झालेली आहे, रेसिपी तयार. गॅस करते बंद आणि आता झाकण ठेवून देते. तर मस्त वाटली ना फ्रेंड्स अशी झणझणीत रस्सेवाली वाकटी आणि बोंबीलची भाजी आणि रेसिपी बोला काहीही बोला, पण छान अशी ही भाताबरोबर तर दुपारच्या वेळेस अप्रतिम लागते. आणि याच्यामध्ये कैरी ॲड केलेली आहे, बटाटे ॲड केल्याने खूप छान टेस्ट लागते. तुम्हीही ट्राय करून बघा आणि मला नक्की कमेंट्स करून सांगा. जे कोणी चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेट.